Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुमचे सर्वांचे आपल्या स्वामीभक्ती या चॅनेलमध्ये स्वागत आहे. आता माघ महिना चालू झालेला आहे आणि माघ महिन्यामध्ये कोणती कोणती कार्य केलेली शुभ असतात आणि माघ महिना किती शुभ आहे हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग माहिती जाणून घेऊयात माघ महिन्यात कोणकोणते कार्य केले शुभ मानले जाते. माघ महिना सुरू झालेला आहे आणि माघ महिन्यातच सूर्य मकर राशीत प्रवेश करतो. हा महिना अत्यंत पवित्र मानला जातो. या महिन्यात अनेक पवित्र सण येतात. माघ महिन्याशी संबंधित असे काही नियम नियमसुद्धा आहेत, ते आता आपण सर्व जाणून घेणार आहोत. तर ज्याचे पालन केल्याने, ज्या नियमांचे पालन केल्याने तुम्हाला खूप फायदे होतील असे नियम आणि त्यासंबंधीचे महत्त्व या महिन्याचे म्हणजेच माघ महिन्याचे महत्त्व आपण जाणून घेऊयात. तर माघ महिन्या महिन्याबद्दल एक पौराणिक अशी कथा आहे. त्यानुसार माघ महिन्यात गौतम ऋषींनी इंद्रदेवाला शाप दिला होता. इंद्रदेवाने त्यांची क्षमा मागितली तेव्हा गौतम ऋषींनी त्यांना माघ महिन्यात गंगेत स्नान करून प्रायश्चित करण्यास सांगितले. त्यानंतर इंद्रदेवांनी माघ महिन्यात गंगेत स्नान केले. यानंतर इंद्रदेव माघ महिन्यात गंगेत स्नान केल्यानंतर शापातून मुक्त झाले. त्यामुळे माघ पौर्णिमा आणि अमावस्या या दिवशी दोन्ही दिवशी स्नान करणे फार महत्त्व पवित्र आणि महत्त्वाचे मानले जाते. आता आपण जाणून घेऊयात की माघ महिन्यात काय काय करावे. नंबर एक, माघ महिन्यात गंगा स्नानाला खूप महत्त्व आहे. गंगा घाटावर जाऊन स्नान करता येत नसेल तर स्नानाच्या पाण्यात गंगाजल मिसळून अवश्य स्नान करावे. माघ महिन्यात रोज गीतापठण करावे. असे केल्याने भगवान विष्णूंची कृपा होते आणि आपल्या जीवनात सुख समृद्धी कायम टिकून राहते. नंबर दोन, या महिन्यात रोज तिळाचे सेवन करावे. तसेच पाण्यात तीळ मिसळून स्नान करावे. असे केल्याने माणसाला पुण्य प्राप्त होते असे मानले गेलेले आहे. याशिवाय माघ महिन्यात दररोज तुळशीची पूजा करावी. सकाळ संध्याकाळ तुळशीसमोर अवश्य तुपाचा दिवा तुम्ही लावावा. नंबर तीन, असे मानले जाते की असे केल्याने तुपाचा दिवा तुळशीसमोर लावल्याने घरात सकारात्मक ऊर्जा येते. याशिवाय व्यक्तीची आर्थिक स्थितीही खूप मजबूत असते. माघ महिन्यात उबदार कपड्यांचे दान करावे आणि तिळाचे सुद्धा दान करणे खूप फायदेशीर आहे. असे केल्याने शनीचा अशुभ प्रभाव दूर होतो. यावेळी शनी राशी बदलणार आहे. अशा स्थितीत या वस्तूंचे म्हणजेच उबदार वस्तूंचे दान करणं अत्यंत शुभ मानले जा गेलेले आहे. त्यामुळे या वस्तूंचे दान तुम्ही माघ महिन्यात अवश्य करावे.
नंबर चार, माघ महिन्यात विष्णू सहस्रनाम पठण करणे देखील फारच महत्त्वाचे आणि शुभ मानले गेलेले आहे. याशिवाय तुपाचे दान करणे देखील शुभ मानले जाते. सूर्याशी संबंधित दान करणे खूप शुभ मानले जाते. जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही तूप, गूळ, काळा घोंगडी म्हणजेच ब्लँकेट, गीता, गहूसुद्धा या महिन्यामध्ये दान करू शकता. नंबर पाच, या महिन्यामध्ये जितके विष्णू सहस्रनाम आणि गीताचे पठण तुम्ही कराल तितके तुम्हाला बृहस्पतीचे शुभ फळ मिळणार आहे. बृहस्पती या दिवसात स्वतःच्या राशीत खूप शुभ स्थितीत आहे, त्यामुळे अशा परिस्थितीत हा उपाय केल्याने तुम्हाला त्याचे अत्यंत असे फायदे, अधिक जास्त असे फायदे होणार आहेत. त्यामुळे तुम्ही माघ महिन्यात अवश्य हे पाच उपाय करा, ही कार्य करा आणि अशा प्रकारे तुम्ही दान करा, जेणेकरून हे दान केल्याने फार पवित्र आणि शुभ मानले गेलेले आहे. तर अशा प्रकारे माघ महिन्याचे महत्त्व आणि या महिन्यात कोणते कोणते कार्य केल्याने ते शुभ मानले जाते हे आज आपण पाहिलेले आहेत. आजची ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करायला विसरू नका. तसेच ही माहितीला तुम्ही लाईक आणि शेअर करा. त्याचप्रमाणे आमचं चॅनेल आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशीच नवीन आणि नवनवीन माहिती घेऊन. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.